आरे येथील आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी तसेच शासनाच्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी आज Mumbai मराठी पत्रकार संघामध्ये आदिवासी हक्क संवर्धन समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
अ, पत्रकार परिषद आम्ही घेण्याचं कारण असं आहे की सर, आमच्या आ- आम्ही आरे कॉलनीतील आदिवासी पाड्यातून अ, स्थानिक आदिवासी आहोत.
इथे बघा, मोठ्याने बोला.
अ, पिढ्यानपिढ्यापासून आम्ही त्या ठिकाणी राहतो आणि वेळोवेळी शासनाला आमचे हक्क आणि अधिकार आणि आमचे प्रश्न व्यथा आम्ही मांडलेले आहेत, परंतु कुठेही त्याची दखल घेतली जात नाही. आज अ, अचानक अ, मागील तीन चार दिवसापासून आदिवासींना वन विभागाकडून नोटिसा येत आहे, तिथे वन हक्क समिती गठीत झालेली आहे. हे सगळं होत असताना अचानकपणे या अशा प्रकारचं हॅरॅसमेंट आम्हाला होत आहे. याच्या अगोदरही वेगवेगळे प्रकल्प तिथे आलेले आहेत आणि त्याला आम्ही सामोरं गेले आहोत आणि आम्ही त्या प्रकल्पांमध्ये आडकाठी करत असताना आम्ही आमच्या महिला, आम्ही जेलमध्ये पण गेलेलो आहे, आम्हाला डिटेनही केलेलं आहे. आम्ही विकासाच्या विरोधात नाही, परंतु जर विकास आमच्या जमिनी लादत असेल, आमचे हक्क आणि अधिकार लादत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.